ओला व सुका कचरा विलगीकरणासाठी नाशिककरांनी सक्रिय सहभाग घ्यावा, मनपा आयुक्त मनीषा खत्री. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त आणि प्रशासक मनीषा खत्री यांनी शहरातील स्वच्छता आणि घनकचरा व्यवस्थापन प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी नागरिकांना ओला आणि सुका कचरा वेगवेगळा टाकण्याचं आवाहन केले आहे. शहरातील घंटागाड्यांद्वारे कचरा संकलन अधिक प्रभावी करण्यासाठी त्यांनी थेट पाहणी करत संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. आयुक्त खत्री यांनी नाशिक पूर्व आणि नवीन नाशिक विभागातील घंटागाड्यांची पाहणी केली. यावेळी नागरिकांनी घरोघरी कचरा विलगीकरण करावे आणि घंटागाडी कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे असे त्यांनी सांगितले. या दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त सेवा स्मिता झगडे, उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन संचालक अजित निकत आणि विभागीय स्वच्छता निरीक्षक यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी इंदिरानगर, जॉगिंग ट्रॅक, शिवराम वझरे नगर आणि गोविंदनगर येथील स्वच्छतेच्या स्थितीचा आढावा घेतला. तसेच नवीन नाशिक भागातील पवन नगर, उत्तम नगर आणि त्रिमूर्ती चौक या ठिकाणी दैनंदिन झाडलोट आणि स्वच्छतेच्या कामांची पाहणी केली. नाशिककरांनी स्वच्छतेसाठी पुढाकार घेतला पाहिजे. कचऱ्याचे योग्य प्रकारे विलगीकरण केल्यास शहर अधिक स्वच्छ राहील आणि नागरिकांचे आरोग्य अबाधित राहील, असे आयुक्त खत्री यांनी नमूद केले. महानगरपालिकेच्या या आवाहनाला प्रतिसाद देत नागरिकांनी ओला आणि सुका कचरा योग्य प्रकारे विलग करून टाकण्याची शिस्त अंगीकारली तर शहरातील स्वच्छतेस मोठी मदत होईल. तसेच यामुळे पर्यावरण प्रदूषण कमी होईल आणि स्वच्छ भारत अभियानास चालना मिळेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.